Hello
Hello hello,
madam नमस्कार.
नमस्कार.
कल्पेश यादव बोलतोय, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना पुणे शहर अध्यक्ष.
हां हां सांगा.
काही नाही, सरळ सेवेच्या बाबत जी कंपनी निवड प्रक्रिया आहे माहितीकडनं ती बरेचसे दिवस झाले पेंडिंग. आपण त्याच्यावरती तुमच्याकडे सातत्याने पाठपुरावा करतोय. आता कंपनी टेंडर जरी क्लोज झालं असेल तर कंपनीची निवड लवकरात लवकर होणं अपेक्षित आहे विद्यार्थ्यांसाठी.
आजच आता प्रेझेंटेशन दहा मिनिटात सुरू होणार आहे.
हा,
प्रेझेंटेशन झाल्यावर आम्ही तीन चार दिवसांमध्ये आम्ही हे करणार आहे, उघडणार आहे फायनान्शियल.
कारण कंपनीची निवड जर झाली तर मुलांच्या परीक्षेचा मार्ग सुकर होईल आणि पदभरतीचा मार्ग सुकर होईल.
हो, करेक्ट.
त्यासाठी अखंड महाराष्ट्र
हा, एक आठवडा आता ते पूर्ण चेंज झालेलं आहे ना, तर आता ते
मॅडम काय बघा ना, तो मागील चार सहा सात महिन्यांपासून ही प्रोसेस चालू आहे आणि या मुळे जवळजवळ सरळ सेवेचे बत्तीस लाख विद्यार्थ्यांसाठीचे सर्व जी पद आहेत ती पदभरती रखडली आहे.
हो हो समजते ते.
हा हा
ऍक्च्युली अशा आहे प्रॉब्लेम, पण जेव्हापासून मी चार आठवडा झाला इथे रुजू होऊन, अजून एक महिना सुद्धा झाला नाही.
हा हा
जेव्हापासून मी जॉईन झालेले आहे तेव्हापासून ते पूर्ण आम्ही कमिटी वगैरे फॉर्म करून सगळे हे फायनलाइज केलेले आहे, कॉरिजेंडम वगैरे सगळे.
नाही हा हा करेक्ट, बरोबर. मी हा
आजच म्हणजे दर दोन तीन दिवसांमध्ये आम्ही मीटिंग घेऊन आजच त्यांच्या प्रेझेंटेशन वगैरे आहे.
हा
मध्ये ते दिवाळी आलं ना, त्यामुळे लोक तयार नव्हते.
बरोबर. तुम
मागच्या शुक्रवारी आम्ही ठेवले होते ते प्रेझेंटेशन, पण कोणी यायला तयार नव्हते, तर त्यामुळे आज केलेले आहे.
बरोबर बरोबर.
आता ते फायनल झालं तर म्हणजे मला वाटतं एक आठवड्यामध्ये होऊन झालं पाहिजे.
तुम्ही ही पोस्ट घेण्याच्या अगोदर इथले पोस्ट घेण्याच्या अगोदर एक आठवडा अगोदर आमचं तिथं आंदोलन झालं महायुतीला यासाठी, आणि मग आपली तिथे तुम्ही आलात, तिथे पदभार घेतलाय.
हम्म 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 हम्म.
म्हणजे अजित पाटील ज्यावेळेस होते तिथं तुम्ही येण्या अगोदर एक आठवड्यापूर्वीच आम्ही महायुतीमध्ये आंदोलन केलं, घेराव मोठा आंदोलन. हा हा आणि या मुलांचा खूप विश्वास आहे.
हो, अच्छा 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 अच्छा. नाही, पण आता होऊन जाते, एक आठवडा द्या, सगळे हे होत.
हा, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत मॅडम होणं अपेक्षित आहे विद्यार्थ्यांसाठी.
हो हो हो,
हा चालतंय. काय एक एक आठवड्या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जर झालं तर योग्य आहे, नाहीतर दुसऱ्या आठवड्यामध्ये आम्ही तुमच्याकडे प्रत्यक्ष सर्व मुलं येतो आम्ही आणि भेटू मग आपण.
करते. हो. नाही, त्याच्या गरज गरज पडणार नाही. ठीक आहे, okay.
चालतंय चालतंय मॅडम, चालतंय. Okay, thank you.